पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी कल्याणनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार नारायण गलांडे हे प्रभाग पाच मधून निवडणूक रिंगणात उतरलेत.
पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी कल्याणीनगर येथील प्रभाग क्रमांक पाच येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार नारायण गलांडे हे एक तडफदार, महत्वाकांक्षी, प्रोत्साहित असा युवा नेता आहे. वीस वर्ष झाले ते वडगाव शेरी भागात नागरिकांसाठी कार्य करतात. मानवसेवा हीच ईश्वर सेवा हेच त्यांचं एकमेव धोरण आहे. ज्येष्ठांपासून ते लहान मुलांबरोबर एक प्रेमाचं सलोख्याचं नातं त्यांनी जोपासलंय. संयुक्त कुटुंबात वाढलेला हा नेता समाजकार्याचे बाळकडू लहानपणीच मिळालं, त्यामुळे जनतेविषयी तळमळ त्यांची आहे. पिढ्यानपिढ्या वारसा लाभलेले हे समाजकार्य अंगाअंगात भिनलं आहे. तरुणांना नेहमी प्रोत्साहन देणारे, महिला भगिनींच्या समस्या सोडवणारे, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याकरिता शिबिरे आयोजन करणारे, लहान मुलांसाठी शैक्षणिक मदत करणारे हा उमेदवार निवडून येणार असा येथील नागरिकांचा ठाम विश्वास आहे.
नमस्कार. आज आपण वडगाव शेरी भागातले प्रभाग क्रमांक पाच राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री नारायण गलांडे यांना भेटणार आहोत. समाजकार्यामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार आहे. कित्येक वर्षापासून ते समाजकार्य ते करत आहेत. आज आपण त्यांच्या कार्याचा आढावा त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत.
मी नारायण मोहन गलांडे, वडगाव शेरी कल्याणीनगर प्रभाग क्रमांक पाच मधून एक अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आहे. वडगाव शेरी परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे जवळपास सतरा अठरा वर्षापासून मी समाजकारण आणि राजकारणामध्ये सक्रिय सहभाग माझा राहिला आहे. आणि वडगाव शेरीमध्ये पाहिलं तर अजून देखील पुणे महानगरपालिका येऊन जवळपास अठरा एकोणीस वर्ष झालेत आणि अजून देखील वडगाव शेरीमध्ये लोकांना मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत. त्या ठिकाणी रोड, लाईट, ड्रेनेज, पाणी हेच विषय आजपर्यंत चालू आहेत. रोड झालेत आणि रोड खोदले जातात, त्यानंतर पाण्याच्या लाईन टाकले जातात, अनधिकृत पाण्याच्या लाईनी देखील दिले जातात आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं नियोजन राहिलेलं नाही. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर जर पाहिलं तर वडगाव शेरी परिसरामध्ये रस्ते रुंदीकरण नाही. त्या ठिकाणी कुठेही फुटपाथवरती हातगाड्या असतील, स्टॉल असतील आणि त्यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास होत आहे. या ठिकाणी ट्रॅफिकची मोठी समस्या आहे. आज पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वडगाव शेरी परिसरामध्ये अपघात होत आहेत. नगर रोडला पाहिलं तर बी आर टीमुळे त्या ठिकाणी त्रास होतो आहे. ज्येष्ठ नागरिकांना रस्ता क्रॉस करता येत नाही. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसस्टॉपपर्यंत जाण्यासाठी योग्य असे फुटपाथ नाहीत, त्या ठिकाणी सिग्नल नाहीत आणि सुरक्षेबाबतीत देखील मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळं मूलभूत सुविधा या नागरिकांना मिळाल्या पाहिजेत. आपल्या परिसरामध्ये या व्यतिरिक्त देखील वडगाव शेरीमध्ये चांगल्या प्रकारच्या शिक्षण संस्था असल्या पाहिजे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अल्प कमी खर्चामध्ये शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आज मोठ्या प्रमाणे लोकांना, गोरगरिबांना फी परवडत नाही. मोठ्या प्रमाणात आज नागरिकांना हॉस्पिटलचा खर्च परवडत नाही आणि त्यामुळं चांगल्या प्रकारचे आधुनिक असे हॉस्पिटल अल्पदरामध्ये गोरगरिबांसाठी झाले पाहिजेत. विद्यार्थ्यांसाठी चांगले शिक्षण संस्था, इंग्लिश मिडियमच्या शाळा या ठिकाणी झाल्या पाहिजेत. मुलांना मोठ्या प्रमाणात तरुणांना क्रीडांगण या ठिकाणी नाहीत. वडगाव शेरीची लोकसंख्या फार मोठी आहे आणि या ठिकाणी लोक तरुणांना क्रीडांगण नाही. आज कालच अनेक तरुण माझ्याकडे आले आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आम्हाला क्रिकेटची आवड आहे, पण या ठिकाणी खेळण्यासाठी आम्हाला ग्राउंड नाही आणि म्हणून चांगले ग्राउंड असले पाहिजे, क्रीडांगणाला मुलांना वाव दिला पाहिजे, हे अशी माझी माझा मानस आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या सुखसुविधा नागरिकांना मिळाल्या पाहिजेत. ज्येष्ठ नागरिकांना देखील सुखसुविधा कशा मिळतील, महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार आपण उपलब्ध करून दिला पाहिजेत. अशा अनेक समस्या आहेत आणि त्या येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच सोडवेल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्या भागातील प्रश्न मी नक्कीच सोडवेल अशी मी खात्री सर्व नागरिकांना देतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी Sushma Patil, N T V news, Vadgaon Sheri.